हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. आज व्हिडिओ बनवायचं कारण मी मध्ये 4-5 दिवस झाले व्हिडिओ टाकली नाहीत, कारण मला सुचतच नव्हतं की मी व्हिडिओ नेमकं काय टाकू, कोणते टाकू, मला काहीच समजत नव्हतं. कारण आता सध्या दसरा काढायला चालू आहे. मग आता साफसफाईचे व्हिडिओ टाकू का नको, टाकू का नको विचार केला 4 दिवस, त्यामुळे व्हिडिओ टाकलाच नाही. आणि ब्लाऊजच्या व्हिडिओचे इतक्या कमेंट येतात, इतक्या कमेंट येतात ना, प्रत्येक व्हिडिओला त्यांची कमेंट आहे. म्हणजे एक ताई आहेत, तर त्यांनी मला वाटतं माझे पहिल्या व्हिडिओपासून आतापर्यंतचे पूर्ण व्हिडिओ बघितलेत माझे त्यांनी, त्या ताईंनी. तर त्यांनी जे आहेत ना, तर जेवढे पण माझे ब्लाऊजचे व्हिडिओ टाकलेले आहेत ना, तर तेवढ्यावर पण त्यांनी मला कमेंट केलेली आहे की ब्लाऊजचे व्हिडिओ टाका, चार पदरी घडी घालून व्हिडिओ टाका, अजून असे म्हणजे बरेच कोणते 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 ब्लाऊजचे व्हिडिओ टाका, माप घेतलेले टाका, असे तसे कमेंट केलेत मला त्यांनी आत्तापर्यंत. खूप म्हणजे खूप कमेंट आलेत मला आत्तापर्यंत. जेवढे पण कमेंट आले सगळ्या ब्लाऊजबद्दल कमेंट आलेत. आणि बऱ्याच ताईच्या पण कमेंट आल्या की तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, तुमचे व्हिडिओ छान असतात. मला वाटत नव्हतं की कोणाला आवडतील नाही आवडतील व्हिडिओ, वाटत नव्हतं मला. पण आता वाटायला की आवडत आहेत व्हिडिओ, म्हणून मी विचार केला की चला आता व्हिडिओ टाकूच आता. मग 4-5 दिवस झाले मी कन्फ्युजन होते की काय करू काय करू काय करू, व्हिडिओबद्दल मला सुचतच नव्हतं. पण म्हणलं चला आता जाऊ द्या, आपण जे काम करतो ते तर. आणि व्हिडिओ काढताना आम्ही म्हणजे जेव्हा चॅनल ओपन केलं तर तेव्हा तोच विचार करून काढला होता की जे पण आपण घरात काम करतो आहे तोच व्हिडिओ टाकायचे म्हणून. कारण ब्लाऊजचं व्हिडिओ काढायचं माझ्या एवढं काय म्हणजे माझ्या डोक्यात पण नाही आलं एवढं ब्लाऊजचे व्हिडिओ टाकू म्हणून. त्यामुळे मी घरातल्याच कामाचे व्हिडिओ काढले होते. मग आता त्यावर व्हिडिओ मी ब्लाऊजचे नाही टाकू शकत, कारण मला इतके दिवस माहिती नव्हतं. पण आता माहीत झाले की आपण ब्लाऊजचे जे व्हिडिओ टाकतो आहे आणि घरातले पण व्हिडिओ टाकतो, दोन्ही एकत्र मिक्स व्हिडिओ नाही जमत. कारण घरातले जे व्हिडिओ आहेत आपले तर ते बघण्याची सवय झालेली असते समोरच्याला, आणि आपण जर ब्लाऊजचे व्हिडिओ टाकले तर ते बघायला थोडा इंटरेस्ट येत नाही, मग व्ह्यूज पण कमी होतात थोडेफार. आणि आधीच माझे व्ह्यूज बऱ्यापैकी कमी आहेत. आणि माझं जे चॅनल आहे ते माझ्याकडून एक प्रॉब्लेम झाला होता. एक फॉर्म येत असतो YouTubeचा, तो तो भरावा लागतो, तो मी भरला नव्हता. त्यामुळे माझे जे डॉलर येत आहेत ती डॉलर माघारी गेलते. त्यामुळे मला व्हिडिओ टाकू का नको, टाकू का नको असं वाटत होतं. मग बरेच दिवस मी व्हिडिओ बंद पण केले होते, पण नंतर अजून उभा राहिले की नाही टाकायलाच पाहिजे, एवढ्यापर्यंत आले आता कसं बंद करणार त्यासाठी. तर फायनली आत्ता माझं काम झालं आहे ते डॉलरचं, आत्ता माझे डॉलर रिटर्न परत आलेत माझे. त्यामुळे मी आता व्हिडिओ थांबविणार नाही म्हणून म्हणलं की आता ब्लाऊजचे व्हिडिओ ह्या चॅनलवर नाही टाकायचे. दुसरं चॅनल मी ओपन केले, त्या चॅनलचं नाव आहे अनिता ब्लाऊज फॅशन असं नाव आहे. मी चॅनल दुसरं ओपन पण करणार नव्हते, पण ह्या व्हिडिओवर ह्या म्हणजे हे जे चॅनल आता माझं चालू आहे तर ह्यावर बरेच कमेंट येत आहेत मला बरेच दिवसापासून. एकतर व्हिडिओ माझा 1,90,000 केपर्यंत व्हिडिओ गेला आहे, 91 का 92 केपर्यंत गेला आहे. तर त्यावर तर 250-300 मला कमेंट आलेत. मग आता त्यांच्या कमेंटचं पण रिस्पेक्ट कसा ठेवायचा कसा ठेवायचा मला सुचत नव्हतं, कारण हेच चॅनल चालत नाही तर नवीन चॅनल ओपन कसं करायचं असं मला वाटत होतं. तर मला घाम येतो आहे. तर चॅनल कसं ओपन करायचं तर मला काही समजतच नव्हतं. नको चॅनल ओपन करायला नवीन आता असं वाटत होतं. पण फायनली आता माझं काम झालं आहे, त्यामुळे आता नवीन चॅनल ओपन केले. तर म्हणलं की त्या चॅनलवर व्हिडिओ टाकायला सुरुवात करू ब्लाऊजचे, आणि ह्या चॅनलवर पण सांगू की दुसरं चॅनल ओपन केले आणि ब्लाऊजबद्दल ह्यावर कमेंट करू नका. तर त्याची जी लिंक आहे तर ती मी ह्या व्हिडिओवर देण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला सगळ्यांना. तर मागटल्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, आता पण म्हणलं तुम्हाला सांगू पर्सनली असंच, कारण नंतर कसं कमेंट करत राहिले आणि मी त्याचं काहीच उत्तर नाही दिलं तर माणसाला वाटतं की ह्यांना खूप गर्व आहे, आम्ही ह्यांना कमेंट करतो तर ह्यांनी रिप्लाय काय देत नाही, सांगत नाही असं वाटेल. त्यामुळे म्हणलं पर्सनल व्हिडिओ बनवून सांगू तुम्हाला सगळ्यांनाच की दुसरं चॅनल ओपन केले म्हणून. तर त्यावर मी अजून व्हिडिओ काही टाकले नाही, ते टाकणार आहे. म्हणजे कालच चॅनल ओपन करून ठेवलेलं आहे, तर मी टाकेल आता आज, उद्या परवा टाकेल आता. तर आता त्या चॅनलवर पण मी आज एखाद्या वेळेस टाकेल एक व्हिडिओ, आणि आज काय फक्त बोलायचा व्हिडिओ टाकणार आहे त्यावर पण, म्हणजे चॅनल ओपन केले पहिलं व्हिडिओ आहे असं तसं म्हणून त्यावर फक्त बोलणार आहे. आणि ब्लाऊजचे जे व्हिडिओ आहे ते उद्यापासून स्टार्ट करणार आहे मी, एक दिवसाला दोन दिवसाला जसं मला जमेल तसं त्यावर व्हिडिओ टाकणार आहे. आणि त्या ज्या ताई मला कमेंट करत आहेत आत्तापर्यंत बऱ्याच व्हिडिओला त्यांनी कमेंट केले की त्यांचं असं म्हणणं होतं की मी दुसरं चॅनल ओपन करावं, म्हणजेच मिक्स व्हिडिओ झाल्याच्या नंतर बघायला पण इंटरेस्ट येत नाही त्यासाठी, आणि लवकर व्हिडिओ सापडत नाहीत, म्हणून आता व्हिडिओचं चॅनल ओपन केलेलं आहे. ह्या अगोदर पण मी केलं होतं, पण त्यावर व्हिडिओ काहीच टाकले नाहीत आणि चॅनल पण गेलं माझं, म्हणजेच मोबाईल चेंज केल्यामुळे गेलं तो चॅनल. तर आता दुसरं चॅनल ओपन केलं आहे, तर मी आज पहिला व्हिडिओ त्या चॅनलवर पण टाकणार आहे. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि मला तुमच्या अशा पण कमेंट येत आहेत की तुम्ही साफसफाईचेच व्हिडिओ जास्त करून येत आहेत माझे, पण मला तर असं नाही वाटत की माझे जास्त साफसफाईचेच व्हिडिओ आहेत म्हणून नाही वाटत मला. पण जरी बी येत असेल तरी पण मी आता इथून पुढे काळजी घेईन की जास्त साफसफाईचे व्हिडिओ नाही येणार. पण कसं असतं ना की तुम्हाला तर माहितीच आहे की प्रत्येक व्हिडिओमध्ये, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितले की रोडवर घर असल्यामुळं, सारखं वर्दळ असल्यामुळं बाहेरचे जे साईड आहे ते बऱ्यापैकी सारखंच घाण होते आणि साफसफाई केल्याशिवाय पण घरात पण एवढं बरं वाटत नाही, व्यवस्थित वाटत नाही. आणि माझं ब्लाऊजचंच असल्यामुळं तर जास्तच घरात माझ्या राडा होतो, म्हणून मला काढण्यात येतं. तर ते थोडं का होईना व्हिडिओमध्ये शूट करण्यात येतं. कारण कसं असतं, जेव्हा चॅनल ओपन केलं आपण जे पण काम करतो तर ते काम दाखवायचं असतं, त्यामुळे ते एखाद्या वेळेस साफसफाईचे व्हिडिओ येत आहेत. तर असो आता इथून पुढे मी काळजी घेईन, साफसफाईचे व्हिडिओ जास्त येणार नाहीत याचे.
जेवढे होईल तेवढे घरातलेच, स्वयंपाकाचे म्हणा, आपले देवपूजाचे, कशाचे पण व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार आहे मी. तर हा पण व्हिडिओ मला बनवायचा होता. मी 8 दिवस झाले विचार करत होते की हा व्हिडिओ बनवू, पण मला टाईमच भेटत नव्हता. फायनली आज मला टाईम भेटला व्हिडिओ बनवायला हा. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या दुसऱ्या ह्या चॅनलला जसा सपोर्ट केला तसं दुसऱ्या दुसऱ्या चॅनलला पण सपोर्ट करा. तुमच्यामुळंच मला दुसरं चॅनल ओपन करावं लागले, तुमच्या कमेंटमुळं. तर असो आता म्हणजे मी पण काही एवढी मोठी टेलर नाही, साधे सिम्पलच ब्लाऊज शिवते. जास्त पण असं म्हणजे कस्टमरचे जर फॅन्सी ब्लाऊज आले शिवायला तर मी शिवते त्यांचे पण. पण तसं असं खेडेगाव असल्यामुळे एवढे पण जास्त फॅन्सी ब्लाऊज येत नाहीत शिवायला. पण जे पण काही माझ्याकडे शिवायला येतील तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. ब्लाऊजचा गळा म्हणा, ब्लाऊजच्या बाह्या म्हणा, काय पण थोडं पण नवीन जर असेल तर मी नवीन व्हिडिओ, नवीन ब्लाऊज शिवलेले म्हणा, कटिंगचे म्हणा, बऱ्यापैकी मला जेवढं येतं आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्या चॅनलवर तुम्हाला सांगणार आहे. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर श्री स्वामी समर्थ.